नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. फलटणमध्ये महायुतीतील फूट पडलेली पाहताना दिसत आहे. तर भाजपाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीपासून शाब्दिक वार सुरू आहेत. त्या दरम्यान भाजपाचे रणजित नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याविषयी असणाऱ्या तक्रारीची दखल न घेतल्यास पुढील काळात तुतारी हाती घेऊ, असा इशारा देखील माजी विधान परिषद सभापती रामराजे निंबाळकर यांनी दिले. आज फलटण येथे आयोजित केलेल्या या बैठकीत रामराजे निंबाळकर यांनी भाजपाच्या रणजित नाईक निंबाळकर यांच्याविषयी अजित पवार यांच्याकडे तक्रार करण्यात आल्याचे दिसत आहे. गल्लोगल्ली दहशत करणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या आमदार जयकुमार गोरे यांच्याविषयी आमची तक्रार आहे. त्यांना भाजपाची साथ देऊ नये, अन्यथा आम्ही तुतारी हाती घेऊ, असा इशारा देखील त्यांनी दिला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.